श्री स्वामी समर्थ. सातारा जिल्ह्यात वास्तव्य करून असणारे रामकृष्णबुवा माटे हे उत्तम कीर्तनकार होते. ते akkalkotasवामींच्या दर्शनास गेले असताना त्यांनी स्वामींपुढे कीर्तन केले. कीर्तनाला खूप गर्दी जमा झाली होती. ती गर्दी पाहून रामकृष्णबुवांच्या मनात अभिमान अचानकपणे जागा झाला आणि ते स्वामींविषयी अत्यंत हुशारीने टोचून बोलू लागले. स्वामींच्या ते लक्षात आले. समर्थांच्या शेजारी एक विद्वान आणि अतिशय नम्र साधुपुरुष कीर्तन ऐकायला बसले होते. त्यांना रामकृष्णबुवांचे हे शहाणपणाचे टोचून बोलणे सहन होईना. ते रामकृष्णबुवांना फक्त एवढेच म्हणाले, स्वामी श्री दत्तावतारी आहेत, ते तुम्हाला ठाऊक दिसत नाही. चार वेद आणि सहा शास्त्रे मुखोद्गत केलीत म्हणून लोक तुम्हाला पंडित म्हणतील, परंतु कितीही तपश्चर्या केली तरी स्वामींची योग्यता कितीही जन्म घेतले तरी तुम्हाला स्वप्नात सुद्धा प्राप्त होणार नाही, एवढे लक्षात ठेवा. तुमचे गुरु वाकडबुवा अत्यंत नम्र आणि शालीन वृत्तीचे होते. ते निराभिमानी होते. गुरुचा गुण तुम्ही कसा काय घेतला नाहीत? कीर्तनात परमार्थ समजावून सांगता आणि अहंकारी वृत्तीने जगता, हे तुम्हाला शोभत नाही. साधुपुरुषाचे हे बोलणे ऐकून सर माटेबुवा खजील झाले. त्यांना आपली चूक कळली आणि ते स्वामींच्या पाया पडले. त्यांची क्षमा मागितली. काही दिवस ते स्वामींच्या सानिध्यात राहून साताऱ्याला निघून गेले. काही दिवसांनी रामकृष्णबुवा स्वामींच्या ओढीने आले आणि कीर्तन समाप्त तर केलंच, परंतु भागवताचाही सप्ताह केला. स्वामी सातही दिवस मोठ्या प्रेमाने श्रवणाकरता आले. कीर्तनाला रोज आले. एका क्षणी बुवा चटकन म्हणाले, ह्या भवसागरातून बाहेर पडण्यासाठी कुठले चरण आम्हाला सोबत करतील? ते वाक्य पूर्ण होण्याआधीच स्वामींनी आपला एक चरण पुढे केले. ते पाहून बुवा सद्गदित झाले आणि त्यांनी स्वामींच्या जवळ जाऊन तो चरण घट्ट पकडला. तेव्हा स्वामींनी दुसरा चरण पुढे केला. तो बाळप्पा सेवेकरी याने घट्ट पकडला. महाराजांची माटेबुवांवर कृपा केली होती. माटेबुवा स्वामींच्या चरणांशी लोळण घेत म्हणाले, स्वामी तुम्हीच हा भवसागर पार करायला मदत करणार आहात. तेव्हा लोकांनी स्वामींच्या नावाचा जय जयकार केला. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, कर्मफलाला अजिबात विचार न करता, कुकर्माची संगती अजिबात न धरता तुम्ही फक्त तुमचे कर्म मनापासून करा आणि भगवंताला ते अर्पण करा. महत्त्वाचे म्हणजे माझ्या हातून फक्त चांगलेच कृत्य घडतील असा स्वतःशी प्रथम संकल्प करा. निष्काम कर्मयोगाची बीजे पेरल्याशिवाय भगवंत भक्तीचे पीक तरारून येत नाही, हे लक्षात ठेवा. ज्ञानदेवांनी म्हटले आहे की तू योगयुक्ती होऊनी फळाचा संग सांडुनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्म. ज्ञानदेवांची ही ओवी आपण आपल्या हृदयाशी घट्ट धरायला हवी, तरच निष्काम कर्म हातून घडेल.